संजयराऊत असं म्हणते की जेव्हापासून पंतप्रधान नरेंद्र Modi आणि गृहमंत्री अमित शहा यांनी शपथ घेतली आहे, तेव्हापासून 40 सैनिकांचा जीव गेला आहे. हे अपयश ठरलेले गृहमंत्री आहे, त्यांचा राजीनाम्याची मांग केली अमित शहाची त्यांनी.
त्या संजयराऊत पागलच्या औलादला म्हणा, काँग्रेसच्या 70 वर्षामध्ये 5,87,000 लोक मारले गेले. ज्या वेळेला भारताचा पाकिस्तानचा तुकडा पडला, 2.5 लाख महिलांवर बलात्कार झाले, 3 लाख महिला जबरदस्तीने पाकिस्तानने हिंदुस्थानच्या महिला उचलून नेल्या आणि सतत 1987पासून जम्मू काश्मीरमधल्या पंडितांना वेचून वेचून लिंग तपासून गोळ्या घालून ठार केले, अख्खा प्रांत खाली केला. आणि ह्यापूर्वी देखील आम्ही पाहिलं, किड्या मुंग्यासारख्या आमच्या जवानांना त्यांनी मारलं. नरेंद्र Modi आल्यापासून पाकिस्तानवर नकेल कसली. त्यांच्या काळात 4000 सैनिक मारले गेले. या तुलनेत जर समजा 40 सैनिकांनी आपलं त्याला आपण म्हणतो शहीद झाले असतील, तर हा खूप मोठी तफावत आहे. काँग्रेसच्या काळात आणि या लोकांच्या काळामध्ये लाखो सैनिक मारल्या गेले, जनता मारल्या गेली, पण आज जनता मारल्या जात नाही आणि मृत्यूचं प्रमाण त्यांच्या तुलनेमध्ये फक्त 2 टक्क्यावर आहे. हे प्रधानमंत्री आणि गृहमंत्र्यांचं यश आहे.